Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण दोन पिसापासून तुळशीला कशी साडी नेसवायची ते आपण बघणार आहोत. असा ब्लाउज पीस घ्यायचा, तो अंथरल्यावर असं घडी घालायचं. आपण साडीची ब्लाउज पीसची घडी घालून घेतलेली आहे, त्या मधोमध एक पिन लावूया. दुसऱ्या ब्लाउजची आपण तशीच घडी घालून घेऊया. दुसऱ्या ब्लाउज पीसची आपली घडी घालून झालेली आहे. ह्याचे आपण काठ आपण सरळ करून घेतलेले आहे, त्याला पिन लावून घेऊया. दुसऱ्या एका साईडला आपण पिन मारून घेऊया. इथे मी पाट घेतलेला आहे, त्यावर एक पीस घेतलेला आहे आणि इथे तुळस ठेवलेली आहे. आपण तुळशीला ते ब्लाउज पीस आहे ना त्याची साडी तयार करून घेऊया. आणि आता आपण इथे ब्लाउज पीसला पिन लावूया. आपण पिन लावलेली आहे. आता याच्या मिऱ्या सारख्या करून घेऊया.
आणि मागच्या ब्लाउज पीसचे आणि या ब्लाउज पीसला एक आपण साईडने पिन मारू लावूया, दोन्ही साईडने पिन लावूया. दुसऱ्या ब्लाऊजला पण आपण पिन लावून झालेले आहेत. आता आपण मुकुटा ठेवून घेऊया. त्याला आता आपण दागिने घालूया. तुळशी मातेला साडी नेसून झालेली आहे, दागिने घालून झालेले आहेत. आता आपण तुळशी माते पुढे दिवे ठेवूया. कमेंट करून मध्ये नक्की सांगा ब्लाउज पीस पासून नेसवलेली साडी छान आली की नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.